मासा पाण्यात खूप चांगला पोहू शकतो, तर ससा जमिनीवर खूप छान धावू शकतो. याच्यात दोघांच्या टॅलेंटची तुलना होऊ शकत नाही. आजच्या शिक्षण पद्धती हे तसेच आहे. एका मुलाच्या टॅलेंटची दुसऱ्या मुलाच्या टॅलेंटची तुलना करूच नये. मुलांचा जन्मजात कल पाहून शिक्षण दिले पाहिजे. त्याच्या डोक्यात सिलॅबस पॅटर्न घुसून त्याचे टॅलेंट आजच्या शिक्षण व्यवस्था, पालक, शिक्षक बिघडवीत आहेत. त्याच्यामुळे मुले केवळ कारकून बनतील, अजून वेगळी काही बनू शकत नाहीत. मुलांना शास्त्रज्ञ किंवा त्यांच्यामध्ये जी हुनर आहे त्यानुसार जर खरंच पुढे जायचं असेल, बनायचे असेल तर अगदी पहिलीपासून त्यांचा कल पाहून त्यांना शिक्षण द्यावे लागेल. जगभरामध्ये फिनलँडसारखे देश हे काम करत आहेत. आणि म्हणून चांगली शाळा कोणती हा प्रश्न जेव्हा पालक विचारतात तेव्हा तेव्हा मी असे म्हणेन की ज्या ठिकाणी कल पाहून शिक्षण दिले जाते अशा शाळांचा शोध घ्या. आणि अशी शाळा जर परिसरात नसेल तर अगदी होमस्कूलिंग, डिस्कूलिंग, वेगवेगळ्या शिक्षण पद्धती आज उपलब्ध आहेत, ओपन स्कूलिंग, त्यांचा शोध घ्या आणि मुलांना तशा प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न करा, तरच मुले जीवनामध्ये काहीतरी करतील. नाहीतर आजच्या या शिक्षण माफियांच्या जाळ्यामध्ये अडकून अगदी आत्महत्या केल्यासारखेच आज प्रकार दिसत आहेत. काय ते नीट, जे डबल ई, स्पर्धा परीक्षा म्हणजे जीवन अशा प्रकारचा एक भ्रम या शिक्षण माफियांनी पसरवला आहे आणि सरकारही त्यांना फॉर असे दिसत आहे. सरकारी विशेष गंभीर या विषयावर दिसत नाही. वास्तविक शिक्षण म्हणजे देशाचा आत्मा आणि फिनलँडसारखे देश एकेकाळी काहीच नव्हते, परंतु अशा पद्धतीने राष्ट्र घडविणारे विद्यार्थीच आपल्या देशात जर तयार झाले तरच देश उज्ज्वल होईल. आणि म्हणून जन्मजात कल पाहूनच तिथे शिक्षण दिले जाते. ज्या वेळेला मूल पहिलीत शाळेत येते, तिथे प्रवेश घेते फिनलँडमध्ये, आणि त्यावेळेला ते पहिल्यांदा कलापरीक्षण करतात आणि त्यानुसार मुलांचे गट पाडून त्या ठिकाणी त्यांना शिक्षण दिले जाते. आणि म्हणून आपल्या देशामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे शिक्षण द्यायला हवे. तुम्ही आज C B S E pattern किंवा इतर पॅटर्न आणून शिक्षण खूप चांगले देण्याचा आपण प्रयत्न करतो असं गवगवा करताय, पण त्यात मला तरी तथ्य वाटत नाही. का नाही तुम्ही मुलांचा कल पाहून शिक्षण देत? विशेष कठीण नाही, पण इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि म्हणून खरी शिक्षण व्यवस्था तीच असू शकते की जी मुलांना कल पाहून शिक्षण देते, मुलांचे चारित्र्य घडवण्यासाठी प्रयत्न करते. आणि म्हणून पालक म्हणूनसुद्धा आणि समाजाचे एक आदर्श घटक म्हणूनसुद्धा आपण समाजातील सर्व मुलांना, देशातील सर्व मुलांना असे शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. Pradeep sir, Atmatej school, Wada.